येळूर ग्रामस्थ आणि वारकरी संप्रदाय आणि सर्व सर्व भक्ताच्या माध्यमातून संपन्न होणारा, सर्वांच्या अनुषंगाने संपन्न होणारा हा दत्त जयंतीचा उत्सव, भगवान दत्तात्रेयांच्या जन्म उत्सवाप्रित्यर्थ आजची कीर्तनरूपी सेवा आहे. आणि या सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत जगदवंदने जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यातील भगवंताचं नाम, स्वस्थितीचं स्वस्वरूपाचं वर्णन करणारा अभंग आहे. आपुला तो एक देव म्हणून घ्यावा, तेणे विण जीवा सुख नाही, येरते मायेक दुःखाचे जणती, नाही आद्यंती अवसाने. या न्यायानं विस्तृत चिंतन आपण वेळेच्या अभावी जितकं जमेल तेवढं पाहायचं आहे. तत्पूर्वी सर्वांना एक सूचना आहे, कृपया kirtan चालू असताना कुणी बोलू नका. म्हणजे या परिसरात आहे ते मंदिराच्या कंपाऊंडच्या बाहेर असतील, कदाचित पडद्याच्या आत असतील, कदाचित पडद्याच्या पाठीमागे असतील, कुणीही बोलू नका. कारण जगद्गुरु तुकोबा म्हणतात, कीर्तने बडबड करील जो कोणी, बेडूक होऊन येईल जन्मा. आता बेडकी व्हायचं काय बेडूक व्हायचं काय मोठा बेडूक व्हायचं हे ज्याचं त्यानं ठरवा. मी सांगण्याची आवश्यकता नाही, कारण संतांची भाषा आहे आणि संतांची भाषा कधीही खोटी ठरत नाही. का ठरत नाही? त्यांचं वचनबद्ध आहे आणि ते खरं करून दाखवतात. तुका म्हणे खरे झाले, तुका म्हणे खरे झाले, शांती झाली. तुका म्हणे खरे झाले, तुका म्हणे खरे झाले, तुका म्हणे खरे झाले, एका बोले संतांच्या, पुंडलिका लीलावर करुणाकर विठ्ठले. आज भगवान दत्तात्रय अवतार आले, ब्रह्मा विष्णू आणि महेश यांची रूप आहेत. आता ज्या अनुषंगानं या पृथ्वीची उत्पत्ती, स्थिती आणि लय आहे, तो ठरलेला क्रम आहे आणि त्रिगुणात्मक भगवान दत्तात्रय आहे. भगवान दत्तात्रयाची मूर्ती कशी आहे? तीन रूपामध्ये आहे, ब्रह्मा विष्णू आणि महेश. तीन शिरे सहा हात तया माझे दंडवत, तीन शिरे सहा हात तया माझे दंडवत, विश्व तरावया धरी अवतार अत्रीचे अनुसया गरोदर. विश्वाला तारून नेण्याकरता भगवान परमात्मा येतात, धर्माचं रक्षण करण्याकरता देव येतो आणि जगत कल्याणाकरता संत येतात. संतांचं येणे हे जगाच्या कल्याणाकरता आहे आणि देवाचं येणे हे धर्माच्या रक्षणाकरता.
यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः. धर्म रक्षण करा. धर्माचं जर रक्षण केलं आपण तर आज आपल्याला भविष्यात कोणत्याही प्रकारची भीती नाही महाराज. आणि धर्म जर लोप पावला तर आपल्याला दुसऱ्याच्या धर्माचं अनुकरण करण्याची पाळी आल्याशिवाय राहणार. म्हणून धर्माचं रक्षण करा. मी म्हणत नाही, तुकोबाराय म्हणतात आधी करून सर्व संतांचं याच्याबद्दल भगवंताने उद्गार आहे. आणि म्हणून या भगवान दत्तात्रय हे योगी पुरुष आहे. कोण आहे? योगी पुरुष. दत्तात्रयांच्या बाबतीत कैलमेरूच्या शिखरी एक योगी निराकारी निद्रा लावणी केचरी प्राणायामासी बैसला. ज्ञान गोदावरीच्या तीरी स्नान केले पांचाळेश्वरी. दत्तात्रेय योगिया स्नान केले पांचाळेश्वरी आणि गोदावरीच्या तीरीवर. भगवान दत्तात्रयांची रूप एकूण 24 आहेत. त्यातली 12 रूप महाराष्ट्रात आहेत आणि 6 कर्नाटकात आहेत. 12 आणि 6 किती झाली? 18. आणि 2 आंध्र प्रदेशमध्ये आहेत. 18 आणि 2 आणि 4 गुजरातमध्ये आहेत. गिरनार पर्वत, गिरनार पर्वत कुठे आहे? अशी एकूण किती झाली? आणि भगवान दत्तात्रयांची रूप एकूण 24 सांगितली. आणि शास्त्रामध्ये भागवत ग्रंथामध्ये एकूण गुरु किती केले? 24. जो जो घेतला जयाचा गुरु तो म्या केला गुरु जाण. ज्याच्यापासून जो गुण संपन्न करून घेतला त्याला गुरु केलेलं म्हटलं. मग चांगला गुण घेतल्यानंतर गुरु होतो का वाईट गुण घेतल्याला गुरु होतो? बोला. तंबाखू खाता? खाता का नाही? खरं बोलायचं नाही. नाही, मी काय विचारलं, तंबाखू खाता काय विचारलं? नाही खात? तंबाखू खाता? अरे वा, निर्व्यसनी गाव दिसते, व्यसनमुक्त आहे. पण एखादा जर तंबाखू खात असेल, आमचे वेणीकरी बाबा पान खातात आहे का नाही? पण त्यांना कोण पान खायला शिकवलं? हे त्यांचे गुरुच आहेत ना. ते त्यांचे कोण आहेत? गुरुच आहेत. एखाद्याला घ्यायला शिकवलं काय? नामस्मरण. हो, मी पुढचं बोलतो, ऐकून घ्या. नाम घेता वाया गेला ऐसा कोणी काहीतरी घेऊन वाया जाण्यापेक्षा नाम घ्या.
ऐकिला.
दुसरं काही घेण्यापेक्षा काय घ्या? नाम घ्या. हा, आणि मग अशा अनुषंगानं एकूण भगवान दत्तात्रयांची 24 स्थान आहेत आणि 24 गुरु शास्त्रामध्ये आहेत. आणि म्हणून या न्यायानं आज भगवान दत्तात्रय जयंती जन्मोत्सव आहे. आता कशा पद्धतीने आले, कुणाच्या पोटी आले, माता कोण अनुसया, पिता कोण अत्री ऋषी आहे. दत्त, दत्त या शब्दाचा अर्थ आहे हजर. दत्त या शब्दाचा अर्थ आहे हजर. सांगा, एखादे आज जेवत असतात आणि जेवत असताना एखादा बाहेर नेहमीप्रमाणे झालास दत्त, दत्त झालास का म्हणतात. पूर्वी म्हणायचे हजर झालास म्हणजे दत्त झालास का. दत्त याचा शब्दाचा अर्थ आहे हजर. ज्या वेळेस आपण हाक मारेल त्या क्षणाला हजर. दत्त आणि त्रय, त्रय या शब्दाची व्याख्या करत असताना अ चा उच्चार होतो. दत्ता, दत्ता आचा उच्चार होतो, अ चा उच्चार होतो. अत्रय, अत्रेय ऋषींचे मूल चिरंजीव, आत्रेय ऋषींचे चिरंजीव आहे अनुसया माता आहे. अ अधिक अनुसया. ज्या अनुसयेच्या पोटी आले त्या अनुसयेची सत्व परीक्षा घेतलेली आहे आणि सत्व परीक्षेमध्ये अनुसया उत्तीर्ण झाल्यानंतर या तिन्ही बालकांचा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देव आहेत. आणि या तिन्ही देव अगदी अत्यंत महाराज अनुसयेच्या परीक्षेला आले. भिक्षेला आल्यानंतर, भिक्षा वाढण्याकरता आल्यानंतर त्या अनुसये माते आणि या तिघांच्या पत्नींना इतका गर्व झाला. काय झाला? गर्व झाला, माझ्यासारखे सुंदर कोण नाही. भगवान विष्णू, भगवान शंकर आणि ब्रह्मा यांच्या पत्न्या ज्या आहेत त्यांना गर्व झाला, माझ्यासारखे, माझ्या पतिदेवासारखे कोणी नाही. ती म्हणायची माझ्या पतीसारखे कोणी नाही. अशा तिघींनाही गर्व झाला. अनुसये मातेनं पतिव्रत धर्माचं पालन करून या तिन्ही देवांना लहान लहान बालक केले. काय केलं? बालक झाले महाराज. आणि अशा पद्धती, अशा या माध्यमातून भगवान दत्तात्रयांचा जन्म. कथाभाग तुम्हाला सर्व चरित्र माहीत आहे. काही वाचनात असतील, काही अनुग्रहात असतील, काही गुरुस्थानी मांडणारे असतील. पण मला असं वाटतंय की मगाशी जन्मकाळाला जेवढी गर्दी होती ती आता नाही. प्रसादाला होती तेवढी पण आता नाही, कारण सकाळपासून प्रसाद चालू वाटतो, हो ना? हा, मग भगवान दत्तात्रयांचे भक्त आता गेले कुठे म्हणायचं? प्रसाद खाऊन हंतरुणात गेले. कुठे गेले? हंतरुणात गेले, हो की नाही? असं नाही, असो. ज्या भगवान दत्तात्रय आहेत त्या भगवान दत्तात्रय अनुसया माता आणि या विश्वाचं तारून नेण्याकरता माझा विषय कीर्तनाचा होता मगाशी की धर्माचं पालन करण्याकरता भगवान स्वतः येतात.
धर्म रक्षावया अवतार घेती.
अवतार घेती.
श्री गुरूंची कृपा व्हावी लागेल आणि श्री गुरूंची कृपा झाल्याशिवाय आवरण निवृत्त होणार किंवा संतांची कृपा झाल्याशिवाय आवरण निवृत्ती होत नाही. आणि याकरता संत येतात. आणि संतांचं कार्य कारण काय? जगाचं कल्याण करण्याकरता संतांचं येणं आहे आणि देवाचं येणं. आणि तुमचं आमचं येणं कशा करताय? दोन कार्य सांगितले. देवाचं येणं धर्माचं रक्षण करण्याकरता, संतांचं येणं जगत कल्याणाकरता, आणि तुमचं आमचं येणं कशा करताय? येणं आणि जा कशा करता? काहीच माहिती नाही. जन्माला आलो आणि गेलो. कसा गेलो? वाया गेलो. कसा गेलो? वायाच गेलो. का? ज्याला ईश्वर कळला नाही, ज्याला संत कळले नाही, त्याला आई वडील कळले नाही, ज्याला धर्म कळला नाही, तो वाया गेला. तो कसा गेला? वायाच गेला. का? तर जन्माला आल्यानंतर आपल्याला काय हित आहे, आपलं हित काय आहे, आपण काय केलं पाहिजे याचं चिंतन केलं पाहिजे. आपण काय केलं पाहिजे? तर मनुष्य देहाला येणं पहिल्यांदा अत्यंत दुर्मिळ आहे, कारण मनुष्य देह मिळणं दुर्लभ आहे. नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना. देह चांगला दिलेला आहे, आयुष्य चांगलं दिलेलं आहे. ते आता फेटेवाल्या आजोबांना बघितलं तर एवढं आयुष्य मला मिळेल का याची शाश्वती नाही. म्हणून म्हणून शरण जावे. का म्हणून? तर चांगलं शरीर दिलंय आणि मग आपल्याला कळत नाही जोपर्यंत का जवानी असती तारुण्य असतो तोपर्यंत कळत नाही. कारण महाराजांचं प्रमाण आहे, तारुण्याच्या मध्ये न माने कोणाचे सदा मुसमुशी बोली जैसा. तारुण्याच्या मधामध्ये कुणालाही मानत नाही महाराज. आणि तो मी माझ्यासारखा कोणी नाही म्हणतो. आणि एक दिवस जाता जाता गाडीवरनं पडला आणि हात पाय मोडला की म्हणते, देवा मला यातनं लवकर बरं कर, कारण एकच हात असतो ना, होय का नाही? म्हणून शरण जातो. कधी? मोडल्यावर. मग मोडायच्या आधी गेलं तर काय होईल? चांगलं होईल का नाही? कारण का, देवाला शरण गेल्यानंतर ईश्वर तुमच्या आमच्यावर नजर, कारण आई आई कुणावर नजर ठेवते? बालकावर. तद्वत आपण तुम्ही आणि सर्वजण भगवान परमात्म्याचे बालक आहोत आणि देव हा आपली आई आई बर का, म्हणून त्याला शरण जा. कारण मातेची या चित्ती अवघी बालकाची व्याप्ती, करुणी कोड पुरविती. का? आईच्या अंतःकरणामध्ये वात्सल्य भावना आहे, प्रेम भावना आहे, आणि तीच भावना देवाच्या हृदयामध्ये आहे.